नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीचा सन 2019चा म्हणजे सप्टेंबर 2021 साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर हा सेट डीचा पेपर होता. तर या पेपरचा या अगोदर आपण भाग 1 पाहिला, ज्यामध्ये आपण सुरुवातीचे त्याचे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण इथे भाग 2 पाहणार आहोत. तर या भाग 2 मध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित कव्हर करणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या या भाग 2च्या प्रश्नाला सुरुवात करूया. पाहूया त्याच्या या आपल्या कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग 2 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला आहे म्हणजेच आजच्या व्हिडिओचा, पंचगंगा व कृष्णा नदी यांचा संगम कोठे होतो? तर प्रश्न क्रमांक 26 दिलेला आहे इथे. तर ऑप्शन दिलेले आहेत प्रयाग, चिखली, हरिपूर, पेठ, वडगाव की नृसिंहवाडी. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे नरसोबाची वाडी ज्याला म्हणतो आपण तीच नृसिंहवाडी येथे कृष्णा व पंचगंगा या दोन नद्यांचा संगम होतो. म्हणजे ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 27 काय दिलेला आहे इथे? कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? तर आता ऑप्शन दिलेत कोयना, त्र्यंबकेश्वर, महाबळेश्वर व कराड. आता कृष्णा नदीचा उगम जो आहे तर तो कोठे होतो? तर तो महाबळेश्वर या ठिकाणी होतो. कोठे? महाबळेश्वर या ठिकाणी होतो. आणि त्र्यंबकेश्वर येथे कोणत्या नदीचा उगम होतो? तर तिथे गोदावरी नदीचा उगम होतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे, महाबळेश्वर येथे कृष्णा नदीचा उगम होतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 28, खालीलपैकी कोणता धबधबा कोल्हापूर जिल्ह्यातील आहे? म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याशी संबंधित हा प्रश्न आहे. तर ऑप्शन दिलेत म्हापणे, दूधसागर, आंबोली आणि राऊतवाडी. तर कोल्हापूर जिल्ह्यामधला धबधबा कोणता आहे? तर तो राऊतवाडी. राऊतवाडी जो आहे तर तो कोल्हापूर जिल्ह्यामधील महत्त्वाचा असा प्रसिद्ध धबधबा आहे, राऊतवाडी धबधबा. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणते खेळाडू कोल्हापूर जिल्ह्यातील नाहीत? आता इथे काय विचारले नाहीत असं विचारलेलं आहे. तर कोणते जे खेळाडू आहेत तर ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतात. तर कोणकोणते आहेत? तर राही सरनोबत ही कोल्हापूरची आहे. त्याप्रमाणे वीर धवल खाडे हा देखील म्हणजे कोल्हापूरचा आहे. त्याप्रमाणे तेजस्विनी सावंत ही देखील कोल्हापूरची आहे. पण अंजली भागवत जी आहे तर ती कोल्हापूर जिल्ह्याशी संबंधित नाही, म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 30. तर हा टोकियो ऑलिम्पिक 2020 मध्ये भारताचा खालीलपैकी कोणत्या खेळात पदक मिळालं नाही? म्हणजे ऑलिम्पिक 2020चं जे झालं होतं तर ते 2021 साली पार पडलं होतं कोरोनामुळे. तर ते जे होतं तर ते जपान हे टोकियो या ठिकाणी पार पडले होतं. तर यामध्ये भारताने जे आहेत तर ती एकूण 7 पदके मिळवली होती. त्यामध्ये 1 गोल्ड होतं, 2 सिल्वर होते आणि 4 कांस्य होते. आणि 1 गोल्ड जे होतं तर ते भालाफेकमध्ये नीरज चोप्राला मिळालेलं होतं.
तर ह्या ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळात पदक मिळालेलं नाही भारताला असं विचारलेलं आहे. तर कशा कशामध्ये भारताला पदक मिळाले होतं? हॉकीमध्ये भारताला मिळालेलं होतं, त्याप्रमाणे भालाफेकमध्ये आत्ताच मी सांगितलं सुवर्ण पदक भेटलेलं होतं आणि बॉक्सिंगमध्ये देखील आपल्याला पदक मिळालेलं होतं. पण टेबल टेनिस या प्रकारात आपल्याला त्या ऑलिम्पिकमध्ये कोणतंही पदक भेटलं नव्हतं, म्हणून याचा आन्सर काय असणार आहे तर ते टेबल टेनिस ह्या प्रकारात कोणतंही मिळालं नव्हतं, म्हणून ऑप्शन 2 आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 31, भरतनाट्यम हा खालीलपैकी कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? तर आता आपले जे जेवढे राज्य आहे तर त्या राज्याशी संबंधित महत्त्वाचे असे नृत्य प्रकार किंवा तिथले जे सण उत्सव आहेत तर ते तुम्ही पाठच करून ठेवा, कारण त्यावरती एखादा तरी प्रश्न हमखास विचारला जातो. तर भरतनाट्यम हा जो आहे तर तो तमिळनाडूचा हा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे. कोणता? भरतनाट्यम, म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं आन्सर असणार आहे. त्याप्रमाणे कर्नाटकचा कोणता आहे? यक्षगान आहे. आसामचा बिहू आहे नृत्य प्रकार आणि मणिपूरचा मणिपुरी आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 32, चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर आता चेरापुंजी जे आहे तर तिथे भरपूर प्रमाणात पाऊस पडतो, तर हे चेरापुंजीचं जे ठिकाण आहे तर ते कोणत्या? मेघालय या राज्यात आहे. कोणत्या? मेघालय, जिथे भरपूर पाऊस पडतो हे ठिकाण आहे, त्यासाठी मेघालय या राज्यात ते ठिकाण आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 33, चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय कोठे आहे? तर आता चंद्रकांत मांढरे कला संग्रहालयाशी संबंधित हा प्रश्न आहे, तर ते कोठे आहे? तर ते कोल्हापूर या जिल्ह्यातच आहे. ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं आन्सर असणार आहे. तर ते जे संग्रहालय आहे चंद्रकांत मांढरे हे कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 34, वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या परिमाणात, म्हणजे कोणतं जे एकक असतं वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी तर त्या परिमाणात त्याचा आपण म्हणजे वेग मोजतो वाऱ्याचा वेग. तर ऑप्शन 1 दिले जूल, तर जूलमध्ये आपण काय मोजतो? एनर्जी मोजतो. नॉट्समध्ये आपण काय तर आपण हवेचा वेग मोजतो, म्हणून हेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर वाऱ्याचा वेग म्हणजेच हवेचा वेग जो आहे तर तो आपण नॉट्स या एककात मोजतो. ॲम्पियरमध्ये आपण काय मोजतो तर करंट मोजतो आणि वॅट म्हणजे आपण व्होल्टेज मोजतो, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूया, तर याचा आन्सर नॉट्स असेल ऑप्शन 2. प्रश्न क्रमांक 35, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला मराठा हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? तर आता भरपूर जणांना वाटेल मराठा, आता मराठा आहे म्हणून मराठीत असेल, तर नाही, तर मराठा जे होतं तर ते इंग्रजी भाषेमध्ये त्यांनी सुरू केलं होतं आणि केसरी जे आहे तर ते मराठी भाषेत होतं. पण आता इथे मुले फसतात, मराठा आहे म्हणून ते मराठी करून देतात, पण जे त्यांनी सुरू केलं होतं मराठा हे वर्तमानपत्र जे की इंग्रजी या भाषेत होतं, म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 36, फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखतात? म्हणजे त्याला आपण सरहद्द गांधी म्हणतो. फ्रंटियर म्हणजे काय? सरहद्द गांधी. तर सरहद्द गांधी म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर खान अब्दुल गफार खान यांना. कोणाला? खान अब्दुल गफार खान यांना आपण फ्रंटियर गांधी म्हणजेच आपण सरहद्द गांधी म्हणून देखील ओळखतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 37. आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास काय नावे दिली? म्हणजे अंदमान आणि निकोबार बेटे जी जिंकली होती आझाद हिंद सेनेने, तर त्या दोघांची नावे काय ठेवली होती त्यांनी? तर काय ठेवली होती? शहीद आणि स्वराज्य. म्हणजे अंदमानचं शहीद आणि निकोबारचं स्वराज्य. शहीद आणि स्वराज्य इथे ऑप्शन 3 मध्ये तुम्हाला दिसत आहे. तर आझाद हिंद सेनेने त्यांची जी नावे होती ते जिंकून त्यांचे नामकरण शहीद व स्वराज्य असे केले होते. कोणाच्या नेतृत्वाखाली होते ते? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 38. बंगालची फाळणी कोणी केली? तर आता बंगालची फाळणी जी आहे तर ती कोणी घोषित केली होती? तर लॉर्ड कर्झन यांनी घोषित केली होती. आणि तेव्हाच त्यांच्यावर टीका जी केली होती लोकमान्य टिळकांनी, तर त्याची तुलना औरंगजेबाशी केली होती लॉर्ड कर्झनची लोकमान्य टिळकांनी. तर बंगालची फाळणी जी आहे तर ती लॉर्ड कर्झन यांनी केली होती. कधी केली होती? 1905मध्ये बंगालची फाळणीची घोषणा त्यांनी केली होती. म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. त्याप्रमाणे लॉर्ड रिपन, त्याला आपण काय म्हणतो? स्थानिक स्वराज्य संस्थेचा उद्गाता म्हणतो लॉर्ड रिपन यांना. लॉर्ड डलहौसीच्या काळात तुम्हाला माहिती आहे म्हणजे त्यांनी संस्थाने अनेक खालसा केली होती, त्यामुळे 1857चा उठावा घडून आला होता आणि याच्याच कारकिर्दीत पहिली रेल्वेची सुरुवात झाली होती भारतामध्ये. आणि लॉर्ड लिटन, तर लॉर्ड लिटनच्या काळात म्हणजे लॉर्ड रिपनच्या अगोदर कोण होता? लॉर्ड लिटन होता. तर त्यांनी महत्त्वाचे असे जो व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट होता तर तो आणलेला, म्हणजे वृत्तपत्रावर गदा आणणारा कायदा त्यांनी चालू केला. तोच जो पुढे जे आहे तर तो लॉर्ड रिपन याने म्हणजे तो बंद केला होता. म्हणजे हा म्हणजे लोकप्रिय गव्हर्नर बनलेला होता लॉर्ड रिपन. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 39. होमरूल लीगची स्थापना कोठे केली? तर आता कोठे केली असं विचारलेलं आहे. तर होमरूल लीग जे होते तर ते अड्यार या ठिकाणी त्याची स्थापना केली होती. कुठे? होमरूल लीगची जी स्थापना आहे तर ती अड्यार या ठिकाणी त्याची झाली होती. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. त्या आणि होमरूल लीगचे जे प्रणेते आहेत तर ते कोण आहेत? तर महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर लोकमान्य टिळक आणि इतर ठिकाणी म्हटलं तर ॲनी बेझंट. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 40. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर सत्यशोधक समाजाची स्थापना जी आहे तर ती महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली होती. कधी केली होती? तर 1873 मध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 41. तर आता म्हणीवरती आधारित हा प्रश्न आहे. तर काय दिलेला आहे? पळसाला पाने टिंबटिंब. तर आपण काय म्हणतो? पळसाला पाने तीनच म्हणतो. म्हणजे ऑप्शन 1 मध्ये तुम्हाला दिसत आहे तेच आपलं आन्सर असणार आहे, पळसाला पाने तीनच. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची PDF फ्रीमध्ये हवी असेल आन्सर की सहित तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर त्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला जी आहे तर ते डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा व याची फ्रीमध्ये PDF मिळवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 42. तर इथे काय दिलं आहे? अयोग्य जोडी ओळखा. तर आता जोड्या काय दिल्या आहेत? माणसाचे लेकरू दिलेले आहे. तर माणसाचे लेकरू ही जोडी योग्य आहे. त्याप्रमाणे काय दिलेलं आहे? हरणाचे करडू. तर हरणाचे करडू असतं का नाही? मेंढीचे करडू असतं, म्हणून हे हरणाचं पारडं असतं, म्हणून हे चुकीचं आहे. 3 नंबर काय आहे? घोड्याचे शिंगरू, हे बरोबर आहे. घोड्याचे शिंगरू असतं आणि शेळीचे कोकरू असतं, बरोबर आहे. पण करडू जे आहे तर ते मेंढीचं असतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर हरणाचे पारडस असते, म्हणून अयोग्य जोडी कोणती आहे? तर हरणाचे करडू जे दिले ऑप्शन 2 मध्ये तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 43. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तर गांभीर्य हा जो शब्द आहे तर तो आपल्याला शुद्ध स्वरूपात इथे ओळखायचा आहे. तर गांभीर्य आपण कसं लिहितो? तर इथे भ जो आहे तर तो कसा असतो? दीर्घ असतो. भला जो म्हणजे वर जो असतो वेलांटी दुसरी असते, त्यामुळे ह्या गांभीर्य ऑप्शन 3 मध्ये तुम्हाला दिसत आहे. तर तोच जो आहे तर यातला योग्य शब्द असणार आहे. इतर तर जे आहे तर ते चुकीचे दिलेले आहेत. ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं आन्सर असणार आहे गांभीर्य. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 44. शब्दांच्या जाती किती आहेत? तर आता शब्दांच्या एकूण जे जाती आहेत तर त्या एकूण किती आहेत? तर त्या 8 जाती आहेत. तर त्यातल्या 4 विकारी व 4 अविकारी. तर विकारी म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद. म्हणजे त्या ज्या आहेत तर त्या म्हणजे त्यामध्ये लिंगवचनानुसार त्यामध्ये बदल होतात म्हणून त्यांना विकारी म्हणतो. आणि अविकारीमध्ये लिंगवचनानुसार त्यांमध्ये कोणताही बदल होत नाही, म्हणजे जे की अव्यय जे आहेत तर ते सर्व त्यामध्ये येतात. म्हणजे केवलप्रयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय हे जे आहेत तर ते त्यामध्ये येतात आणि क्रियाविशेषण अव्यय. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 45. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर आता इथे 4 जोड्या दिलेल्या आहेत. तर पहिली जोडी काय दिलेली आहे? म्हैस. आता एक म्हैस आणि अनेक काय दिले इथे? म्हशी दिलेलं आहे. तर ही जोडी कशी आहे? तर ही योग्य आहे. एक म्हैस तर अनेक म्हशी म्हणतो आपण. त्याचप्रमाणे 2 मध्ये काय दिले? मगर मगरी. तर हा PDF थोडी खराब आहे. तर मगर हे ते दिले तर त्याचं मगरी हे देखील योग्य आहे. 3 मध्ये काय दिले? चिंच आणि चिंचुका. तर चिंचचं अनेक वचन काय असतं? चिंचा असतं, चिंचुका नसतं. म्हणून हे 3 जे आहे तर ते चुकीचं असणार आहे आणि तेच जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. चिंच चिंचुका चुकी जोड आहे. 4 मध्ये विहीर विहिरी ही देखील योग्य जोडी आहे. 4 मध्ये देखील योग्य दिलेली आहे. म्हणजे ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे, ती चुकीची जोडी असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 46.
टोकियो ऑलिम्पिक्स 2020 मधील पदक विजेती खेळाडू मीराबाई चानू ही कोणत्या राज्याची आहे? तर आता वेटलिफ्टिंगमध्ये मीराबाई चानू हिने पदक मिळवलेलं होतं. तर मीराबाई चानू जे आहे तर ती कोणत्या मणिपूर या राज्याची आहे. कोणत्या? तर मणिपूर या राज्याकडून ती खेळते. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. मीराबाई चानू मणिपूर या राज्याची खेळाडू आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 47, खालील दिलेल्या संख्यांपैकी कोणती मूळ संख्या नाही? तर आता मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? 2, 3, 5, 7 याप्रमाणे ह्या मूळ संख्या असतात. तर आता इथे काय दिलेलं आहे? तर इथे 1 नंबरला 2 दिलेला आहे, तर ही मूळ संख्या आहे. इथे 3 दिलेला आहे आणि इथे ऑप्शन 4मध्ये 5 दिलेला आहे. म्हणजे 2, 3, 5 ह्या मूळ संख्या आहेत, पण 9 जी मूळ संख्या आहे का? नाही, कारण तिला 3ने भाग जातो म्हणून ती संयुक्त संख्या आहे. म्हणून मूळ नसलेली संख्या कोणती? तर ती ऑप्शन 2मध्ये दिलेली आहे 9. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 48, 25चा वर्ग किती? तर हा आता साधा सिंपल प्रश्न आहे. 25चा वर्ग तुम्हाला माहीत पाहिजे, 30 पर्यंत वर्ग माहितीच असले पाहिजे, तोंडपाठ पाहिजे तुमच्या. तर 25चा वर्ग आहे तर तो 625, जे की ऑप्शन 4मध्ये दिसत आहे तुम्हाला. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 49, HIKN. तर आता इथे इंग्रजी अक्षरमालिका दिलेली आहे, तर पुढे काय येईल तर ते आपल्याला शोधायचं आहे. तर H नंतर काय असतं? I, I नंतर काय असतं? जे, जे कट करून पुढे के घेतले, के नंतर एल एम कट करून एन घेतलेलं आहे. म्हणजे इथे एच आणि आयमध्ये 0चा फरक आहे, आय आणि के मध्ये 1चा फरक आहे, के आणि एन म्हणजे दोन शब्द दोन अक्षर कट करून म्हणजे 2चा फरक आहे. एल एम कट केलेले आहेत आणि एन घेतला आहे. तर एन नंतर ओ पी क्यू म्हणजे 3 शब्द कट करून आपल्याला काय करायचं, पुढचा शब्द घ्यायचा आहे. कुठला? आर. म्हणजे ओ पी क्यू कट करून पुढे काय येणार? आर येणार. तर आर कशामध्ये दिसते तुम्हाला? ऑप्शन 3 मध्ये दिसत आहे, तेच आपलं ॲन्सर असणार. प्रश्नचिन्हाच्या जागी आर येईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 50. तर हा देखील त्याचप्रमाणे हा अक्षरमालिकेवरती आधारित प्रश्न आहे. काय दिलेला आहे ते? ए सी, बी ई, सी जी आणि डी डी आय. त्याप्रमाणे ए नंतर काय असतं? बी, बी नंतर सी, सी नंतर डी, डी नंतर काय पाहिजे? तर इथे ई पाहिजे, म्हणजे सुरुवात ईने पाहिजे. तर आता पुढे इथे काय दिलेलं आहे? सी, सी नंतर डी कट करून ई घेतलेला आहे, ई नंतर एफ कट करून जी घेतलेला आहे, जी नंतर एच कट करून आय घेतलेला आहे, I cut करून आपण आता आय नंतर काय असतं? जे, जे कट करून पुढे आपण काय घ्यायला पाहिजे? के घ्यायला पाहिजे. म्हणजे पुढे जे आहे तर ती ई आणि के येणार आहे. तर आता ई आणि के तुम्हाला कशामध्ये दिसेल? तर ऑप्शन 3 मध्ये तुम्ही इथे पाहू शकता, ई आणि के तुम्हाला इथे दिसत आहे. तर ऑप्शन 3 जे आहे तर तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. प्रश्नचिन्हाच्या जागी ई आणि के येईल. तर मित्रांनो, आपला जो पोलीस भरतीचा कोल्हापूर जिल्ह्याचा 2021 साली झालेला जो पेपर चालू आहे तर त्याचा आज आपण इथे पार्ट 2 बघितला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा.
तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले यूट्यूब चॅनल ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.